नागनाथ मंदिरामध्ये बुलढाणा अर्बन परिवाराकडून साबुदाणा उसळीचे भाविकांना वाटप. औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री निमित्ताने आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथ मंदिरात बुलढाणा अर्बन परिवारातर्फे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुकेश झंवर व कोमल झंवर, सरव्यवस्थापक कासट यांच्या मार्गदर्शनाखाली आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरात भाविकांसाठी साबुदाणा उसळ व केळीचे वाटप करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, पोलीस निरीक्षक गणपत राहिरे, उपनगराध्यक्ष अनिल देव, पोलीस उपनिरीक्षक अमोल इंगोले, पोलीस कॉन्स्टेबल माधव सूर्यवंशी, तलाठी गजानन गुंजकर, बबन सोन्ने, विभागीय व्यवस्थापक गजानन रहाटे, शाखा व्यवस्थापक औंढा संतोष गायकवाड तसेच विभागातील सर्व शाखा व्यवस्थापक व संपूर्ण कर्मचारी, स्थानिक पदाधिकारी व पत्रकार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. यावेळी साबुदाणा उसळीचे भाविकांनी लाभ घेतला.